हॅलो पॅरेंट्स, आज आपल्यासमोर मी एक भन्नाट पाहुणा घेऊन आलो आहे, ज्याचं नाव आहे ए आय, म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स, जग बदलणारं तंत्रज्ञान. आणि विषय जर समजा जग बदलायचाच असेल तर मग आपण आपल्या मुलांनाही बदललं पाहिजे, आपल्या पालकत्वाच्या काही पद्धतीही चेंज केल्या पाहिजेत. म्हणूनच I K C या नावाने मी एक ए I agent तयार केलेला आहे, जो आपल्या व्हॉट्सअपमध्ये राहील, कॉन्टॅक्ट्समध्ये, आणि तो आपण जे काही प्रश्न विचाराल मुलांशी रिलेटेड किंवा पालकत्वाशी रिलेटेड, त्यांची न थकता उत्तरं देत राहील. तुम्ही जितके प्रश्न विचाराल तितकी तुम्हाला सोपी आणि साधी उत्तरं मिळत राहतील, तेही मराठीत किंवा तुम्ही इंग्लिशमध्ये विचारू शकता. ज्या भाषेमध्ये तुम्हाला विचारणं सोपं जाईल आणि समजणं सोपं जाईल त्या भाषेमध्ये तुम्ही त्याला ते प्रश्न विचारू शकता आणि त्याची उत्तरं तुम्हाला ते मिळत राहतील. तर तर असाच एक I K C या नावाने ए I agent आपण तयार केलेला आहे आणि त्याची लिंक खाली दिलेली आहे, ती तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता किंवा त्या लिंकवर क्लिक करून तुमच्या व्हॉट्सअपला सेव्ह करू शकता. आणि तो कशा प्रकारे काम करेल ते आपण आता पाहूया स्क्रीनवरती. तर आपण इन्स्टॉल केल्यानंतर आपल्यासमोर I K C या नावाने असा एक कॉन्टॅक्ट तयार होईल आणि त्याच्यामध्ये ही एक इन्फॉर्मेशन आपल्याला सुरुवातीला मिळून जाईल की आपले स्वागत आहे आणि इथे मुलांच्या शिक्षणाबद्दल अधिक माहितीसाठी कोणतेही प्रश्न विचारू शकता. तर आपण इथे विचारूया पहिला प्रश्न आपला, मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण काय करू शकतो? आणि विदिन सेकंद ते आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर द्यायला चालू करत आहे. आणि पहा किती छान उत्तर देते. शारीरिक विकास, मानसिक विकास, भावनिक विकास, सामाजिक विकास, बौद्धिक विकास या सगळ्या गोष्टींबद्दल अतिशय छान आणि सोप्या भाषेत आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. अशाच एका प्रकारचा आपण आणखीन एक प्रश्न विचारूया पालकत्वाबद्दलचा. पालकांनी मुलांचे लाड कसे करावे? पाहूया याचं उत्तर आपण कसे मिळते आपल्याला. पालकांनी मुलांचे लाड करण्यासाठी खालील गोष्टी कराव्यात. मुलांना प्रेम आणि समज दाखवावी, मुलांसोबत वेळ घालवावा, मुलांना सीमा निर्धारित कराव्यात आणि मुलांसोबत संवाद साधावा, मुलांच्या भावनिक गरजा समजून घ्याव्यात आणि समज समजदार आणि सहानुभूती दाखवावी, मुलांना स्वातंत्र्य पण द्यावे, त्यांना स्वतःचे निर्णय घेण्यास प्रोत्साहन द्यावं, मुलांना शिक्षण आणि संस्कृती देण्यावर भर द्यावा. म्हणजे इतकी छान छान उत्तरं आपल्याला मिळत आहेत. तुम्ही अशा प्रकारचे अनेक अनेक प्रश्न आपण इथे विचारू शकता आणि त्यांचे उत्तर मिळवू शकता. आणि इथं फक्त उत्तरं मिळवणे हा आपला हेतू नाही, तर मिळालेल्या उत्तरातून आपल्या मुलांना दिशा देणं आणि उत्तरे अंमलात आणून त्याच्यावर योग्य काम करणं, यासाठी या सगळ्या गोष्टींचा आपण उपयोग केला पाहिजे. तर अशाच प्रकारची माहिती आपण आपल्या मित्रांना देखील देऊ शकता. हेच लिंक तुम्ही फॉरवर्ड पण करू शकता आणि मुलांमध्ये बदल घडवण्यासाठी नक्कीच याची मदत होईल अशी आशा ठेवतो. धन्यवाद.